तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, तर याबद्दलच आज आपण हा पूर्ण व्हिडिओ बघणार आहे. त्या अर्थसंकल्पीयमध्ये काय काय झालं, दिव्यांगासाठी काय नवीन बदल झाला हेच आपण बघणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओला पूर्णपणे बघा, कारण की हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो, 15 दिवसापासून अर्थसंकल्पीय चालू आहे आणि चालू असतानाच त्यामध्ये दिव्यांगांचा एक पण विषय निघाला नाही आणि दिव्यांगासाठी कोणची पण योजना लागलेली नाही आणि दिव्यांगाचं पेन्शन वाढ पण झालेलं नाही. अजितदादा पवार या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी दिव्यांगासाठी कोणची पण पेन्शन वाढ केलेली नाही किंवा झालेली नाही. तर दिव्यांगासाठी ना कोणची नवीन योजना आलेली आहे, ना दिव्यांगासाठी कोणचंच काही आलेलं आहे. तर दिव्यांग कुठं ना कुठं चुकतो, कारण की त्यांनी पहिलेच सांगितलं होतं इलेक्शन व्हायच्या पहिले का आम्ही दिव्यांग किंवा वृद्ध यांना आम्ही 2100 रुपये महिना करणार आहे. तो आत्ता पण लागू झालेला नाही. तुम्ही हेच बघू शकता की लाडक्या बहिणीला दर महिन्याला 1500 रुपये येत आहे, पण दिव्यांगांचा कुठेच 1500 रुपये येत नाही आहे. का दिव्यांगांना काही चुकी केली का, काही काही केलं की दिव्यांग कुठं तुमच्या महाराष्ट्र सरकारमध्ये येतच नाही का, दिव्यांगांचं तुमच्याकडे नावच नाही. दिव्यांगांचं सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एक चुकते की दिव्यांगांना आपला प्रतिनिधी व्यक्ती हा व्यक्ती चांगला निवडून द्यावे की जे आपले प्रश्न मांडणार होते. माननीय बच्चूभाऊ कडू हे दिव्यांगांचे प्रत्येक वेळेला अधिवेशनामध्ये प्रत्येक एक ना एक तरी प्रश्न मांडायचे, पण ह्या अधिवेशनामध्ये कोणीच असं दिव्यांगाबद्दल बोललेलं नाही आहे. तर मी पूर्ण अधिवेशन बघत असतो, त्यामध्ये दिव्यांगांचं काय काय गोष्टी झाल्या. तर त्यांनी असंच सांगितलं आहे की संजय गांधी निराधार योजनेसाठी आम्ही एवढा निधी दिलेला आहे, श्रावणबाळसाठी एवढा निधी दिलेला आहे. तर एवढंच बोलून फायदा नाही, तर दिव्यांगांना मानधन हा वाढूनच हवा आहे. कारण की तुम्ही बाजूच्या राज्यामध्ये बघू शकता, गोवा, कर्नाटक, तेलंगणा, हैदराबाद, दिल्ली, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये दिव्यांगांना मानधन हा वाढू नये. तर सर्व दिव्यांगांना अशी विनंती करतो की त्यांनी. तर मित्रांनो, अधिवेशनामध्ये काहीच अशा गोष्टी झालेल्या नाही आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की दिव्यांगांना मानधन वाढला पाहिजे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपर्यंत गेलाच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो.